नमस्कार मित्रांनो, गेल्या 1 ते 1.5 महिन्यापासून अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मागास महामंडळाचं पोर्टल हे बंद आहे आणि मराठा समाजातील जे काही बेरोजगार तरुण आहेत या तरुणांना या महामंडळाच्या माध्यमातून अर्जही करता येत नाही. ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्यांना व्याज परताव्यासाठी स्टेटमेंट अपलोड करायचे, मात्र तेही करता येत नाही. आता महत्त्वाची यामध्ये एक गोष्ट आहे मित्रांनो, की या महामंडळाच्या माध्यमातून जे मराठा समाजातील बेरोजगार तरुण आहेत, दिवाळीचा मोठा सण झाला आणि या दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने बरेच जण शेतकरी हे ट्रॅक्टर घेत असतात किंवा जे काही बेरोजगार तरुण आहेत, दिवाळीचा मोठा सण आहे या मुहूर्तावर आपल्या स्वतःचा एखादा चांगला व्यवसाय सुरू करत असतात आणि त्याच नेमक्या टायमाला हे महामंडळाचं पोर्टल बंद करण्यात आलेलं आहे. आता याचं नेमकं कारण काय, तर या अगोदर बऱ्याच मराठा बांधवांनी मला कमेंट केलं की महामंडळाचं पोर्टल कधी चालू होणार, कधी चालू होणार. आता मीही बघितलं, त्या पोर्टलवर सूचना येत होती की पोर्टलमध्ये अपडेशन चालू आहे, पोर्टल लवकरच चालू करण्यात येईल. मात्र शासनाचं कोणतंही पोर्टल असलं तर ते 24 ते 48 तास बंद राहू शकतं, त्यानंतर ते चालू असायलाच हवं. असं 1 ते 1.5 महिना बंद राहू शकत नाही. मग मी त्यानंतर महामंडळाच्या बऱ्याचशा अधिकाऱ्यांशी संपर्क केला, त्यांच्याकडूनही सांगण्यात आलं की चालू होणार आहे, चालू होणार आहे. मग हे चालू का होत नाही हे कळायला वावच मिळत नव्हता. मग काल नाशिक इथं अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष श्री नरेंद्र पाटील यांची एक बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये सविस्तर अण्णासाहेब पाटील महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी सांगितलं की हे जे महामंडळ आहे हे अर्थ व नियोजन खात्याच्या अंतर्गत येतं आणि या महामंडळासाठी जो काही निधी मिळतो तो त्या खात्याकडून मिळतो आणि त्या खात्याचे मंत्री म्हणजे राष्ट्रवादीचे अध्यक्ष उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आहेत आणि यांच्या सांगण्यावरूनच हे महामंडळाचं पोर्टल बंद केलेलं असू शकतं असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याच पक्षाचे मंत्री छगन भुजबळ यांनी बऱ्याच ओबीसींच्या मेळाव्यामध्ये हे सांगितलं की अण्णासाहेब पाटील महामंडळाला झुकतं माप दिल्या जातं, झुकतं माप दिल्या जातं आणि त्यांच्या सांगण्यावरूनच अजितदादांनी हे पोर्टल बंद करायला लावलंय का काय, अशी सुद्धा शंका नरेंद्र पाटील यांनी तिथं उपस्थित केली. आणि त्याहूनही पुढे जाऊन त्यांनी सांगितलं की हे जर महामंडळाचं पोर्टल चालू करायचं असेल तर सर्व मराठा समाजातील तरुणांनी एकत्र येणं गरजेचं आहे आणि त्यासाठी मंगळवारी ते आता राधाकृष्ण विखे पाटील यांच्या बंगल्यावर मोर्चा काढणार आहेत. तिथल्या मराठा क्रांती मोर्चाचे जे समन्वयक असतील, कार्यकर्ते असतील, यांनी सुद्धा सांगितलं की आपण राधाकृष्ण विखे पाटील यांच्या बंगल्याला घेराव घालू आणि हे महामंडळाचं पोर्टल चालू करायला लावू. आता काही जणांना शंका अशी वाटू शकते की नरेंद्र पाटील हे अध्यक्ष आहेत आणि मग त्यांच्या अध्यक्षतेखाली असलेलं महामंडळ कसं काय बंद असू शकतं.
तर मित्रांनो, त्यांना काही अधिकाराच्या मर्यादा दिलेल्या आहेत आणि त्या महामंडळाचे जे MD आहेत, मॅनेजिंग डायरेक्टर, हे देशमुख आहेत आणि हे त्या नरेंद्र पाटील यांचं ऐकत नाहीत. ते त्या खात्याचे जे मंत्री आहेत, कारण निधी त्यांच्याकडून येतो, ते त्यांच्या ऐकण्यावर चालतात आणि त्यांची बदली करण्याचे अधिकार हे अध्यक्षांकडे नाहीत. त्यामुळे त्यांना त्यांची बदली सुद्धा करता येत नाहीत. त्यामुळे नरेंद्र पाटील यांनी आता सगळ्यांनी मिळून यासाठी पुढे येण्याची गरज, लढा उभारण्याची गरज निर्माण केली आणि त्यामुळे सगळ्यांनी एकत्र यायचं. जर महामंडळाचं पोर्टल चालू करायचं असेल तर सर्व मराठा समाजातील जे काही बेरोजगार तरुण असतील यांना एकत्र येणं गरजेचं आहे. आणि मी सुद्धा सांगतो मित्रांनो की आपल्याला या महामंडळाच्या माध्यमातून चांगला फायदा मिळतो, व्याज परतावा मिळतो, आपल्याला एक स्वतःचा रोजगार निर्माण करता येतो. आणि जर महामंडळाचं पोर्टल बंद केल्या गेलं असेल तर प्रत्येकानं आपापल्या तालुक्यातल्या तहसील कार्यालयाला, जिल्हाधिकार्यालयाला सर्वांनी एकत्र मिळून निवेदनं द्यायची की लवकरात लवकर हे महामंडळाचं पोर्टल चालू करा, नसता आम्ही तीव्र आंदोलन करू, अशी भूमिका आता मराठा समाजातील तरुणांना घेणं गरजेचं आहे. अशी ही महत्वाची महामंडळाबद्दलची माहिती होती. आता माहिती तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.